लोकसभा निवडणुकांआधी भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनाची घोषणा करण्यात आली आहे. नवी दिल्लीमध्ये अकरा हजार पाचशे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दोन दिवसीय अधिवेशन पार पडले. सतरा आणि अठरा फेब्रुवारीला हे अधिवेशन पार पडणार आहे. आगामी निवडणुकांबाबत अधिवेशनात चर्चा केली जाणार आहे. उद्धव ठाकरेंचा धाराशिव जिल्हा दौरा रद्द करण्यात आला आहे. सोळा सतरा फेब्रुवारी असा दोन दिवसांचा हा उद्धव ठाकरेंचा दौरा होता. उमरगामध्ये उद्धव ठाकरेंचा सभा होती, तर कळंबूमध्ये उद्धव ठाकरेंच्या दोन सभा होत्या. मात्र सध्या धाराशिव जिल्ह्यात मराठा आंदोलन हिंसक वळणावर आलेलं आहे, त्यामुळे हा दौरा रद्द झाला आहे. भाजपचे वरिष्ठ नेते आणि प्रवक्ते माधव भंडारींच्या मुलानं एक्स या सोशल मीडियावर ट्विट करून आपल्या मनातली खदखद व्यक्त केली आहे. जवळपास बारा वेळा माधव भंडारींचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत आलं, मात्र त्यांना कधीच उमेदवारी मिळाली नाही अशा शब्दांमध्ये त्यांचा मुलगा चिन्मय भंडारीनं आपली नाराजी व्यक्त केली आहे.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दौंडमध्ये राहुल कुल आमदार राहुल कुल यांच्या घरी भेट दिली. बारामतीतून लोकसभा निवडणुकीसाठी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत असताना सुनेत्रा पवार यांनी कुल यांची भेट घेतली. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांनी निवडणूक लढवलेली होती. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार वैभव नाईक यांच्यामध्ये कणकवली शासकीय विश्रामगृहावर गुप्त भेट झाली. वैभव नाईक हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या अधूनमधून बातम्या येत असतात. मात्र अचानक वैभव नाईक यांनी भाजपच्या रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन सर्वांना धक्का दिला. या भेटीचा तपशील समजला नसून वैभव नाईक यांनी भेट घेतल्याचं मान्य केलं. लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी काँग्रेस आमदार अमित देशमुखांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली आहे.
देश पुढे जाण्यासाठी, या देशाची आत्मनिर्भर करण्यासाठी आपण एक चांगला निर्णय घेतला तर मी म्हणेन की आपलं स्वागतच आहे
या देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी आपण भाजपत यावं अशी विनंती शृंगारे यांनी अमित देशमुख यांना केली. मात्र आम्ही जिथे आहोत तिथे ठीक आहोत, असं असलं तरी सुखी समाधानी समृद्ध तुम्हीच आहात असा टोला अमित देशमुख यांनी खासदार सुधाकर शृंगारे यांना लगावला.
या देशासाठी.
आम्हाला कशा?